नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे PAWARFARM YouTube चॅनलवर. तर आपण या अंडे आज आपल्या इन्क्युबेटरला लावणार आहोत. तर आपण आपल्या घरच्या घरी एक थर्माकोलचं incubator बनवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, हा आपण incubator बनवलेला आहे. तर त्याला होल ठेवलेले आहेत आपण व्हेंटिलेशनसाठी आणि त्याच्या आतमध्ये आता अंडे ठेवत आहोत आपण. तर बघू शकता तुम्ही, ते पाण्यासाठी पाण्याच्या वाटे ठेवलेले आहेत आणि एक ट्रे ठेवलेला आहे, प्लॅस्टिकचा ट्रे आहे तो. तर त्याच्यामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण आता अंडे ठेवत आहोत. तर बघूया, हे बघा, आता आपण याच्यामध्ये अंडे ठेवत आहोत. तर याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणावरून अंडे आणलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर आपण मार्किंग केलेली आहे. हा बघा आपला incubator. अशा पद्धतीने आपण दोन टेम्परेचर कंट्रोल लावलेले आहेत आणि ट्रान्सपरंट ग्लास ठेवलेली आहे बघण्यासाठी. आणि आता बघू शकता, हे अंडे ठेवलेले आहेत आपण आणि हे बल्ब, फॅन वगैरे सर्व incubator रेडी आहे. बघू शकता अंडे ठेवलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे आपण अंडी लावलेली आहेत आपल्या इन्क्युबेटरला. तर आपण वेगवेगळ्या ठिकाणावरून आणतो. तर B V K O B N अशी मार्किंग केलेली आहे आपण. तर आपण वाडी वस्तीवरून आणि काही अंडे आपले घरचे आहेत, आणलेले अंडे आहेत. तर अशा प्रकारे हा incubator चालू राहिलेला आहे. तर 30 दाखवतो टेम्परेचर, तो कंट्रोलर आपला खराब आहे आणि दुसरा चालू आहे. तर हा बघू शकता तुम्ही, इथून ग्लासमधून आतमध्ये आपण अंडे लावलेले आहेत. तर आपला incubator चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपला incubator ओपन करून दाखवतो तुम्हाला. तर या अशा प्रकारे त्याच्यामध्ये बल्ब आहेत आणि इमर्जन्सी लाईट लावलेली आहे आपण. बघू शकता अंडे ठेवलेले आहेत आपण आणि चांगल्या प्रकारे आपलं incubator वर्क करत आहे. आणि मित्रांनो बघू शकता, 29.1 टेम्परेचर आहे. जेव्हा 37.7 होईल तेव्हा आपले बल्ब बंद होतील. आणि तुम्ही बघू शकता 37 पॉईंट जसं 7 होईल तेव्हा आपले बल्ब बंद होतील. बघू शकता झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपले जेव्हा 37.2 होईल तेव्हा आपले इन्क्युबेटरचे बल्ब पुन्हा ऑन होतील. तर आपण पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत कसं काय होतं ते. तर बघू शकता 37.3 आहे, तर त्याच्यानंतर 2 होईल. 37.2 झालं आणि तसे बल्ब आपले चालू झाले. बघू शकता आपलं incubator चालू आहे. आणि हा आपला पॅरेंट स्टॉक आहे, आपल्या घरचा आहे. काही पक्षी फ्री रेंजमध्ये फिरायला गेलेत बाहेर. तर बघू शकता प्युअर गावठी असं आपले कोंबडा कोंबडी आहेत आणि काही अंडे आपण बाहेरून पण आणतो वाडी वस्तीतून. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.